फक्त भातासोबत असो की पूर्णान्नाच्या थाळीमध्ये असो, डाळ आपल्याला लागते, वरण आपल्याला लागतंच. तर त्यासाठी एकदम छान असं अस्सल मराठमोळं आमटी डाळ कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी तनुजा. Tanuja Recipeच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त, सोपा, चटपटीत असा रोजच्या जेवणामध्ये बनवता येईल असा डाळीचा प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे आमटी डाळ. आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये प्रत्येक घरामध्ये डाळ, वरण, आमटी बनत असते. त्यातला हा सोपा असा एक प्रकार आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. तसेच सोशल मीडियावर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या रेसिपीज बनवून देखील शेअर करा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप देत असते, म्हणजे ती सुद्धा तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्हाला उत्तम स्वयंपाक बनवता येईल. आणि तसेच तुमच्या स्वयंपाकघरासाठी सुद्धा ज्या काही आवश्यक टीप ज्या असतात त्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन टीप देण्याचा प्रयत्न करत असते. तर चला आपल्या रेसिपीसाठी आपल्याला काय साहित्य घ्यायचं आहे ते पाहूयात. आमटी डाळसाठी आपण घेतलेला आहे तूर डाळ 1 वाटी, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून, फोडणीसाठी कढीपत्ता, लसणाच्या 3-4 पाकळ्या, एक छोटा चमचा हळद, गोडा मसाला 1 छोटा चमचा, आवडीनुसार तिखट, पाणी गरजेनुसार, हिंग पाव चमचा, तेल फोडणीसाठी, 1-2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आवडीनुसार, चिंच किंवा कोकम 1 ते 2 चमचे, गूळ 1 ते 1.5 चमचा, मीठ चवीनुसार, जिरं आणि मोहरी. इथे आपण हे इतकं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण इथे जी डाळ घेतलेली आहे ती तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही इतर कुठली डाळ देखील घेऊ शकता किंवा तूर, मूग, मसूर यांची मिक्स डाळ सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. ती सुद्धा एकदम छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे डाळ तुमची घेऊ शकता. पण आपण शक्यतो रेग्युलर हे तुरीची डाळ वगैरे आपण जास्त वरणासाठी, आमटीसाठी वापरत असतो, त्यामुळे आपण इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. तर चला हे रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे डाळीसाठी आपण तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ इथे स्वच्छ धुवून आपल्याला ते पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. किंवा ही डाळ आपण जेव्हा करतो तेव्हा ते एकदम स्वच्छ भरपूर पाण्याने धुवावी, कारण त्याच्यावर जी पेस्टिसाइड्स किंवा जी पावडर वगैरे लागलेली असते ती निघून जाण्यासाठी आपण ती बऱ्याच वेळा धुवावी. म्हणजे जे पांढरं पाणी असतं ते निघून पूर्ण जाईपर्यंत आपण ही डाळ धुवावी आणि डाळ ही थोडा वेळ भिजवून ठेवावी. म्हणजे एकतर डाळ शिजण्यासाठी जो वेळ असतो तो सुद्धा कमी होतो, डाळ पटकन शिजली जाते भिजवल्यामुळे. आणि त्याच्यामध्ये जे काही पेस्टिसाइड्स वगैरे असतील तर ते सुद्धा विरघळून पाण्यामध्ये येतात आणि नंतर हे पाणी फेकून देऊन आपण ती डाळ शिजवावी. कुठल्याही वरणासाठी ही स्टेप फॉलो करावी. त्यानंतर आपण जी डाळ भिजवून धुवून घेतलेली आहे त्यातलं पाणी आपण फेकून दिलं आहे.
आणि ही डाळ आपल्याला आता छान कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर डाळीच्या दुप्पट इथे मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि हिरव्या मिरच्या ज्याला आपण अशा पोट फोडून घेतलेल्या आहेत, उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. केव्हाही डाळ आपण कुठलं वरण असो, डाळ असो, त्यासाठी कुठलीही डाळ जेव्हा तुम्ही शिजवाल त्यामध्ये एक दोन अशा हिरव्या मिरच्या घाला, स्वाद खूप छान येईल. तुम्हाला ते जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला कळेल. आणि यामध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाव चमचा तूप घेतलेलं आहे. तूप किंवा तेल डाळ शिजवताना घातलं तर डाळ ही छान मऊसूद शिजली जाते. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी कुकरमध्ये घालायचं आहे. कुकरमध्ये पाणी घालताना आपण जो डबा ठेवतो त्या डब्याच्या अर्ध्याच्या खाली पाणी असलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला एकदम मऊसूद अशी डाळ इथे शिजवून घ्यायची आहे. व्हिडिओ पाहत पाहत तुम्ही व्हिडिओ लाईक करायला विसरला असाल तर लगेच लाईक करा आणि तुम्ही अजून Tanuja Recipe हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला जे घंटीचं चिन्ह आहे ना ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेलं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. तरी ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण हे कुकर जे आहे ते पूर्ण असं थंड करून घेतलेलं आहे. म्हणजे त्याची शिट्टीची पूर्ण वाफ जाईपर्यंत इथे थंड केल्यानंतर आपल्याला याच्यामधून डाळ काढून घ्यायची आहे. आणि एकदम मऊ आपल्याला ही डाळ शिजवणं गरजेचं आहे. कुठलंही आपण वरण करू किंवा डाळीची कुठलीही रेसिपी जेव्हा करतो डाळ ही एकदम मऊ अशी शिजली गेली पाहिजे, नाहीतर वरण जे आहे ते पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे होतं. हे मऊ केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर जिरे, हिंग, इथे चिरलेला लसूण मी घेतलेला आहे, लाल तिखट गरजेनुसार, थोडासा गोडा मसाला आपण इथे घेतला आहे आणि टोमॅटो इथे मी चिरून घेतलेला आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तिखट आणि मसाला तेलात घातल्यामुळे त्याचा स्वाद खूप छान येतो आणि रंगसुद्धा छान येतो. थोडीशी हळद आपण इथे घेतलेली आहे. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर आपण शिजवून मऊ करून पाणी घातलेली डाळ याच्यामध्ये घालायची आहे आणि डाळ घातल्यानंतर लगेच आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ही एक छान टीप आहे, म्हणजे यामुळे या फोडणीचा स्वाद कुठल्याही पदार्थामध्ये टिकून राहतो. चवीनुसार मीठ आपण इथे घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार कोमट पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर चव बिघडते. आणि इथे आपल्याला आता चिंच किंवा कोकम जे तुम्ही घेतलं असेल ते याच्यात घालायचं आहे आणि थोडासा गूळ. छान उकळी आल्यानंतरच चिंच आणि कोकम घालावा. एक दोन उकळी आल्यानंतर चिंच आणि गूळ घालावा. तर ह्याला 2 ते 3 मिनिट आपण हे उकळून घेणार आहोत. तर आमटी डाळ एकदम छान मस्त तयार झालेली आहे. याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता.
कोथिंबीर पेरली की एकदम मस्त तिखट, आंबट, गोड अशी आमटी डाळ एकदम आपली महाराष्ट्रीयन स्टाईल तयार झालेली आहे. नक्की करून पहा, खूप छान झालेली आहे. कशी वाटली आजची ही रेसिपी आणि आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये अभिप्राय कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आपल्या रेसिपीज अशा छान छान करून शेअर करा आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावर शेअर करा. तर एकदम छान मस्त झक्कास आणि एकदम मस्त अशी आमटी डाळ बनवून तयार झालेली आहे. भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत आपण ही नक्की याचा आस्वाद घेऊ शकतो. कशी वाटली आजची रेसिपी आणि याचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, मला खात्री आहे एकदम छानच होणार आहे. तर आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. तर आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप. अनेक पदार्थामध्ये आपण मका, गाजर आणि मटार हे उकडून वापरतो, पण हे जे तीन गोष्टी असतात ह्या उकडून आपण त्याचं थोडंसं गर करतो किंवा जर ते आपण तशाच वापरतो तर त्याच्यामध्ये थोडासा पिठाळपणा हा जास्त असतो. तर आपल्याला तो पिठाळपणा जर थोडासा कमी करायचा असेल तर ह्या तीन गोष्टी उकडताना त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालावी, म्हणजे त्याचा पिठाळपणा हा कमी होतो आणि त्याचा स्वाद जो आहे तो एकदम छान असा वाढतो. नक्की ही टीप तुम्ही वापरून पहा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत आणि एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपली व्हिडिओज पाहत राहा.